Sangli लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना मराठा स्वराज्य संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय महादेव बापू साळुंके यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावे या अटीवरच आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत व या पाठिंब्याचे पत्र श्रीमती शैलजा भाभी यांच्याकडे देत आहोत असे सांगितले. या वेळेला महादेव बापू साळुंके पुढे म्हणाले की देशातील मोदी सरकार हटवण्यासाठी, देशातील महागाई, वाढलेला भ्रष्टाचार, महिलांवरती होणारे अत्याचार, वाढलेली बेरोजगारी हे सर्व थांबवण्यासाठी व अनेक वर्षापासून मराठा समाजाला आरक्षण मिळाले नाही त्यासाठी संसदेमध्ये प्रश्न विचारण्यासाठीच आमचा पाठिंबा विशाल पाटील यांना देत आहोत असे सांगितले. तसेच मराठा स्वराज्य संघाचा पाठिंबा महाराष्ट्रातील महाविकास आघाडीसाठी असेल व सांगलीमध्ये विशालदादा पाटील यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण पूर्ण ताकदीनिशी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते येणाऱ्या काळात रात्रीचा दिवस करून त्यांना निवडून आणण्यासाठी काम करतील असे वक्तव्य केले. या वेळेला श्रीमती शैलजा भाभी म्हणाल्या, आम्ही मराठा स्वराज्य संघाचा पाठिंबा स्वीकारून माननीय महादेव बापू साळुंके जिल्ह्यातील त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानते व सर्वजण मिळून आपण विशाल दादांना प्रचंड मतांनी निवडून आणूया. त्यांचे चिन्ह हे लिफाफा आहे. या लिफाफा चिन्हाच्या समोर सर्वांनी बटन दाबून विशालदादांना प्रचंड मतांनी निवडून आणावे अशी विनंती केली. यावेळी जिल्हा अध्यक्ष एड रणधीर कदम म्हणाले, जतसारख्या दुष्काळी भागामध्ये अजूनही पाणी आलेलं नाही. विशालदादाकडेच आमचं सर्वांचं लक्ष आहे व तेच काहीतरी करू शकतील असा विश्वास आहे. म्हणून आम्ही आज सर्व पदाधिकारी सर्व कामाला लागत आहोत असे सांगितले आहे. यावेळेला राज्य प्रवक्ते माननीय प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले, आपली लढाई भाजपबरोबर आहे. भाजपच्या खासदाराला या वेळेला संधी द्यायची नाही. त्यांनी संसदेत एकही अजूनपर्यंत प्रश्न विचारला नाही. त्यांचा प्रश्न विचारताच संसदेमधला एकतरी फोटो व्हायरल करा आणि माझ्याकडून एक लाख रुपये घेऊन जावा असे वक्तव्य केले. भाजपचे खासदार सांगलीच्या विचाराचे नाहीत तर ते बाहेरील कोणाच्या तरी विचाराचे आहेत असे गेल्या दहा वर्षांपासून दिसून येत आहे. शिक्षण कमी असल्यामुळे हे खासदार संसदेत कुठलेही प्रश्न विचारू शकत नाहीत. त्यांची हिंदी व इंग्लिश या भाषेवर प्रभुत्व नाही. शिवाय त्यांची तब्येत बरोबर नसते. त्यामुळे सुशिक्षित, उच्च शिक्षित, कुठलेही गुन्हे नसणारे असा खासदार विशालदादाच्या रूपात संसदेत पाठवूया अशी माहिती दिली. यावेळेला माजी नगरसेविका सौ सुवर्णाताई पाटील म्हणाल्या की या जिल्ह्यामध्ये वसंतदादांनी अनेक सहकारी संस्था काढल्या, त्यामुळे लोकांच्या हाताला कामे मिळाले. तसेच स्वर्गीय पतंगराव कदम साहेब यांनी शिक्षण क्षेत्रात ठिकठिकाणी संस्था स्थापन करून गरीब मुलांना शिकवले, त्यांच्या हाताला कामे दिली. यावेळेला सेक्रेटरी अनमोल पाटील यांनी सर्वांचे स्वागत केले व उपाध्यक्ष सुनील दळवी यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळेला मराठा स्वराज्य संघाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित राहून विशालदादांना प्रचंड मतांनी निवडून आणायची घोषणा केली. यावेळेला जिल्हा संघटक माननीय प्रभाकर अण्णा कुरळपर, शहराध्यक्ष सुधीर सुधीरभाऊ चव्हाण सरकार, डॉक्टर महेश भोसले, सर्जेराव पाटील, मच्छिंद्र बाबर, श्रेया शिंदे, सतीश जाधव, सतीश पाटील, नितीन शिंदे, राजेंद्र साळुंके, शरद पवार, एड सिद्धू महाडिक, पी आर पाटील दादा, गोपाळ पाटील दादा, शशिकांत नागे व इतर पदाधिकारी उपस्थित राहून सर्वांनी विशालदादांना प्रचंड मतांनी निवडून आणण्यासाठी सर्वांनी कामाला लागावे असे ठरले.